दादा, आपलं नाव काय आणि काय आपला विषय नेमकी?
नमस्कार, माझं नाव पांडुरंग उतळे आहे. माझा महत्त्वाचा विषय असा आहे का मी एक 8 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती. त्याच्यामध्ये माझे विषय होते का लाभार्थी, एकाच लाभार्थ्याने शासनाच्या 5 योजना घेतल्या होत्या. तर त्या एकाच लाभार्थ्यांच्या प्रशासनाच्या 5 योजना घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये होता हे होतं, तो जो लाभार्थी होता त्याच्याकडे कुठलंही लाईटचं बिल नव्हतं, खोटं लाईटचं बिल बनवलं होतं. तो लाभार्थी जो होता तो पेन्शनधारक होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, MSCBने जे आपल्याला पत्र दिलं होतं का त्या लाभार्थ्याकडे वीज कनेक्शन कुठलेही जोडलेलं नव्हतं. आणि त्यांच्या योजना घेतल्या होत्या त्या ते होती, पहिली योजना होती 7.5 HPची ओपन वेल मोटार वेल. त्याच्यानंतर दुसरी जी योजना होती ती होती याची होती एक ऑइल इंजिन. तिसरं जे होतं ते कडबाकुट्टी होती. चौथे जे होतं ते पाईप होते, 3 HP pipe होते. आणि पाचवी जी योजना होती ते 5 HPची motor open well motor well होती. तर एकाच लाभार्थ्याने 5 योजना घेतल्या होत्या. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय असा होता का त्या लाभार्थ्याच्या फक्त ही वाट्याला 6.5 HPची 6.5 गुंठे जमीन येत होती. तर हे 6.5 जमीनचा क्षेत्र भिजवण्यासाठी जवळजवळ 4 ते 5 योजना घेण्यात आलेल्या होत्या.
शासनाच्या किती योजना घ्यावा असा एक नियम आहे?
आणि शासनाच्या मुळात शासनाच्या एवढ्या योजना घेताच येते नाही एका व्यक्तीला.
किती घेतात? काय कायद्यात काय आहे? नियमात काय आहे?
आणि नियमात साधारण 1 ते 2 योजना घेऊ शकतो शासनाच्या आपण. पण सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की हे पेन्शनधारक आहेत आणि यांनी शासनाची फसवणूक करून, शासनाची फसवणूक, यांच्याकडे लाईट विद्युत कनेक्शन कुठलंच नाही आहे. खोटे लाईट बिलं जोडून हे सगळं केलेलं होतं.
कोणी योजना घेतलेल्या आहेत? काय
सीताबाई पुनाजी मोरे यांची.
कोण आहेत त्या?
ह्या देवराम लांडे यांच्या सासू आहेत. यांनी देवराम लांडे यांनी स्वतःच्या पदाचा गैरफायदा घेऊन ह्या सगळ्या योजनांची लुटलेल्या आहेत.
काय आरोप आहेत तुमचे आता?
आत्ता माझे आरोप असे आहेत की त्याच्यावरती एक कारवाई व्हावी, शासनाने कारवाई करावी.
मग तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार केली का?
संबंधित अधिकाऱ्यांना मी तसं पत्रव्यवहार केलेला आहे. जर 10 दिवसात कारवाई केली नाही तर मी उपोषणाला बसणार आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे?
ते त्यांचं पुढे कारवाई चालू आहे.
मग कारवाई चालू जर आहे तर मग तुम्ही कशाला उपोषणाचा इशारा दिला?
कारवाई म्हणजे ते आपल्या जो 15 दिवसात जर त्यांनी नाही, जर 10 दिवस ते 15 दिवसात जर त्यांनी नाही ती कारवाई केली तर आपण उपोषणाला बसणार आहे 15व्या दिवशी, असं मी त्यांना लेखी पत्रावर केलेलं आहे.
देवराम लांडे हे जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांच्यावर तुम्ही गंभीर आरोप करता याची तुम्हाला कल्पना आहे?
नाही, गंभीर नाही, वस्तुस्थिती आहे. मी कागद घेऊनच हातात बोलतोय साहेब. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, माझ्याकडे जे कागदात पुरावे हाती आले आहेत त्या पुराव्याच्या आधारेच बोलतोय. आणि जे देवराम लांडे यांची जे सासूबाई आहेत ते देवराम लांडे स्वतः सांभाळतात, त्यांच्या घरी आहेत ते आता. आणि त्यांचं वय साधारण एक 80 ते 85 वर्ष वय आहे. ह्या योजना ते काय असं कुठं फिरू शकतात ना, ते एक जागेवरती बसून आहेत. हे सगळं जे करतात ते सगळं देवराम लांडेच करतात.
देवराम लांडेने देखील तुमच्या विरोधात काही तक्रार घेतली?
तक्रार माझ्या विरोधात काही कुठली तक्रार केली नाही त्यांनी तशी.
तुमच्यावर तुम्ही जे मागाशी म्हटलं की खंडणीचे गुन्हे वगैरे ते.
हा जे खंडणीच्या गुन्ह्यांचा जो विषय आहे साहेब, तो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे का जो पहिला माझ्यावरती जो खंडणीचा गुन्हा झाला होता तो माती संदर्भात झालेला होता. तो माझ्या माहितीप्रमाणे 8 तारखेला होता, 8 मार्चला तो गुन्हा दाखल झालेला होता. तर तो गुन्हा खोटाच होता. त्या हे सगळं करता करविता ह्या करण्यामागं सगळं महत्त्व याचा हात म्हणजे देवराम लांडेचाच होता हे सगळं करण्यामागं. माती आपण टोटल आदिवासी भागात मोठ्या प्रमाणात माती उपसा होत होता, तो आपण थांबवायचा प्रयत्न करत होतो, पण आपल्याला त्याच्यात पूर्णपणे यश आले चालू वर्षी. ते थांबवत असताना मग हे मातीवाल्यांना सपोर्ट करून, मातीवाल्यांना पाठीशी घालून देवराम लांडेंनी आपल्या खंडणीचे गुन्हे दाखल करणे, खोटे खंडणीचे गुन्हे दाखल हा प्रताप त्यांनी केलेला आहे. आणि आता स्वतः देवराम लांडे मातीवाल्यांचा आधार घेऊन मातीवाल्यांना स्वतः मदत करताना आणि स्वतःच्या जेसीबीच्या सहाय्याने मातीवाल्यांच्या गाड्या भरायचं मोठ्या प्रमाणावर काम केवाडी येथे चालू आहे देवराम लांडेंचं.
तुमच्या विरोधात कोणत्या तरी शिक्षकांनी देखील खंडणीचा गुन्हा दाखल केला.
ज्या शिक्षकांनी सर आज नवनाची शाळेवरती ते आपण ते शाळेचं शाळा जुन्या शाळेचं उस्ताराचं काम घेतलं होतं खोलायचं, ते आपल्याला प्रकल्प कार्यालयातून ते काम भेटलेलं होतं. तर ते काम आपलं आपण त्यावेळेस आज नवळे इथे करत होतो. त्यावेळेस असं झालं का ते काम थांबवायचे ऑर्डर आपल्याला प्रकल्प कार्यालयाने सांगितलं काम थांबवा, आपण ते काम थांबवलं होतं. पण त्या शिक्षकाचं ह्या घेऊन जे पाखरे शिक्षक आहेत पाखरे म्हणून त्यांना आताशी धरून देवराम लांडेंनी ते काम थांबवल्यानंतर एक महिन्याने गुन्हा दाखल करायला जुन्नर पोलीस स्टेशनला आणलं. तर त्या शिक्षकांनी 9 तारखेला आपल्यावरती खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आणि 10 तारखेला आपल्याला त्यांनी नोटरी करून दिलेली. तर असं काही घडलंच नाही, कुठलंच हा प्रकार असा काही घडलेला नाही. पण हे सगळ्या मागं देवराम लांडेच होता आणि त्या शिक्षकांनी आपलं तसं लिहून दिलेलं आहे, असं कुठलाच प्रकार घडलेला नाही. शिक्षकांनी आपल्याला नोटरी करून दिलेली त्याची.
जुन्नर पोलिसांना गुन्हा दाखल आहे का?
जुन्नर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. पण हे सगळं करणारा आणि करता करविता हा देवराम लांडेच आहे.
तुमचे आणि देवराम लांडे काही वैयक्तिक वाद आहे का?
वैयक्तिक कुठलाच वाद नाही साहेब. आम्ही फक्त काय करतोय, आम्ही जे लोकांचे शासनाच्या ज्या योजना आहेत त्या तिथपर्यंत पोचल्या पाहिजे गरीब लोकांपर्यंत. आजपर्यंत देवराम लांडेने काय केले, जवळचे नातेवाईक, जवळचे जे लोक आहेत त्यांनाच ती जवळच्या पाहुण्यांना तेच योजना दिलेल्या आहेत आणि त्या योजना कुठंतरी सर्वसामान्यपर्यंत पोहोचावी हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे.
त्यांनी ज्या योजना घेतल्या त्याला तुमचा आक्षेप आहे?
हो, 100% आक्षेप आहे. यांनी काय केलं, हे जे योजना आहेत ह्या टोटल योजना ज्या आहेत ह्या टोटल का बोगस कागदपत्र, बोगस कागदपत्रांचे आता माझ्याकडे जवळजवळ आज मला भेटलेलं माहिती बोगस कागदपत्र मोठ्या प्रमाणात सगळे सगळे बोगसच कागदपत्र प्रस्ताव, याच्यात जातीचे दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले असतील, हे सगळे बोगस आहेत.
आणि सरकारी योजना त्यांनी त्याचा फोटो टाकला नाही.
हो, तो तो महत्त्वाचा विषय आहे. देवराम लांडे त्या दिवशी बोलता बोलता बोलले का ज्या ज्या योजना आहे शासनाच्या त्यांच्याशी माझं कुठलं संबंध नाही आहे. तर ते देवराम लांडे म्हणतात शासनाच्या योजनेचा माझा कुठला संबंध नाही. तर देवराम लांडे जर शासनाच्या योजनेचा कुठला संबंध नाही तर मग हे काय, जे गिरणीचा वाटप केला त्या गिरणीवरती देवराम लांडे त्याच्या मुलाचा फोटो, हे जे गिरणी आहेत हे वैयक्तिक कार्यक्रमात त्याच्या स्वतःच्या सुनेच्या डोहाळ्या जेवणाच्या कार्यक्रमामध्ये ह्या गिरणींचा वाटप करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे का टाक्या ज्या आहेत ह्या टाक्यांवरती सुद्धा देवराम लांडेंनी स्वतःचे नावं टाकलेले आहेत. मग हे जर शासनाच्या योजनेचा तुझा संबंध नाही तर मग याच्यावरती नावं टाकायचा कुठला अधिकार तुला?
आता तो म्हणतो माझी लोकांमध्ये मोठी लोकप्रियता वाढत चालली आहे. लोकांमध्ये अशी लोकप्रियता वाढली साहेब त्याची का उद्या असं नको व्हायला का लोकांनी संडासच्या भांड्यावरती सुद्धा देवराम लांडेचा फोटो टाकावा, एवढी लोकप्रियता नको वाढायला, म्हणजे बरं होईल. ह्या योजनांवरती ज्या शासनाच्या योजना आहेत हे अधिकाऱ्यांना आररावीची भाषा करून हे स्वतःचा पदाचा वापर करून हे सगळं हे प्रकार केले जातात.
हे सगळं करण्याचा तुमचा काय उद्देश आहे?
हे सगळं करण्यामागे माझा एकच उद्देश आहे साहेब की मला जे योजना आहेत जे लोकांसाठी आले ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. आता हे जे टाक्या तुम्ही जे तुम्हाला दाखवल्या टाक्या, ह्या टाक्या 15 वित्त आयोगातून आले होते, 15 वित्त आयोग स्तर जिल्हा परिषदमधून आले होत्या. ह्या टाक्या लोकांपर्यंत पोहोचल्या नाही आणि हे याच्या घरी एक गोडाऊन भरून ठेवलेले पूर्ण टाक्यांनी.
सगळ्याच्या सगळ्या टाक्या त्यांनी दिल्या.
हो, सगळ्या सगळ्या कुठंतरी 5-50 टाक्या वाटलेल्या आहेत, बाकीच्या टोटल टाक्या त्यांनी काय म्हणता जवळजवळ 1001 टाकी आली होती.
किती टाक्या आल्या होत्या? किती टाक्या आल्या होत्या?
हे टोटल टाक्या त्यांनी गिरणी आता तसे तर जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आता 205 गिरणींचा आता चालू याच्यामध्ये चालू 205ची यादी होती आत्ताची, आणि पहिल्या जेवणी 600 ते 700 गिरणी पहिल्या वाटप झालेल्या आहेत.
आणि गिरणी किती आल्या होत्या? हे सगळं देवराम लांडेने बोगस बोगस करतात.
हो, हे सगळं देवराम लांडेच करतोय. हो, हे सगळं करता करता देवराम लांडेच आहे. आता दिवशी मला म्हटलं तू तुझ्यावरती खंडणीचे गुन्हे आहेत, तू हे करतोय. तर मी आता त्यांची जर पाहिली देवराम लांडेची मागची जर पार्श्वभूमी पाहिली साहेब काय, तर देवराम लांडेचा सुरुवातीला देवराम लांडे जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायच्या अगोदर देवराम लांडेचा दारूचा व्यवसाय होता आणि ह्या दारूच्या व्यवसायातून त्याच्यानंतर देवराम लांडे जिल्हा परिषद अध्यक्ष झाले. ही ते देवराम लांडेची पार्श्वभूमी आहे. आता देवराम लांडे विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे, जवळजवळ माझ्या मताने 35 ते 33 गुन्हे दाखल आहेत त्याच्यावरती, देवराम लांडेवरती. म्हणजे गंभीर स्वरूपाचे सगळे गुन्हे आहेत. आणि याचा हा काय करतोय, आपलं स्वतःचं ठेवतोय झाकून आणि दुसऱ्याचं पाहतो वाकून, ही देवराम लांडेची परिस्थिती आहे. आता मला त्याशी बोलता बोलता बोलला देवराम लांडे याच्यावरती खंडणीचे गुन्हे आहेत. आता देवराम लांडेवरतीच पहा, जिल्ह्यातील राजकीय गुंड होणार तडीपार, त्याच्यामध्ये देवराम लांडेचं नाव होतं. हे पेपर आहेत, हे जुने पेपर आहेत, खंडणी आणि मारामारी, खंडणी आणि मारामारीमध्ये देवराम लांडेचंच नाव, म्हणजे जे तडीपार गुंडांच्या यादीमध्ये जुन्नर पोलीस स्टेशनला देवराम लांडेचा फोटो होता काहीतरी 2002 2 3 4 ज्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष झाले त्यावेळेस तो फोटो काढलेला आहे तिथून. देवराम लांडे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचाच माणूस आहे. हे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे हे त्याच्यावरती दाखल आहेत. हे पेपरचे कातरणे सगळे.
देवराम लांडेंवर तुमची एवढी जेलसी का? देवराम लांडे एक समाजसेवक आहेत. रस्त्यांची कामं जर कुठे निकृष्ट झाली तर देवराम लांडे सगळे ते विषय बाहेर काढतात. तुमची काय राजकीय स्पर्धा आहे का? तुम्हाला काही झेडपी लढवायची का?
साहेब, मला कुठलीही राजकीय स्पर्धा नाही, मला कुठलं इलेक्शन लढवायचं नाही.
जेलसी का?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, आता तुम्ही पाठीमागं पाहिले असेल हडसर ह्या ठिकाणी एक बातमी करण्यात आली होती का 4 कोटीचा रस्ता उखडण्यात आला. आता तुम्ही जर जाऊन पाहिलं तर 10 फुटाचा रस्ता फक्त उखडण्यात आला आहे. त्या ठेकेदारांना जाणे, तिथे जाणे, ते तिथे त्या जाऊन ते ड्रामेबाजी करणे, ड्रामेबाजी केल्यानंतर त्या ठेकेदारांकडून पैसे घेणे, मग ते थांबणे, हा देवराम लांडेचा व्यवसाय आहे.
तुमच्याकडे काय पुरावा आहे? तुम्ही असे वेग आरोप करताय?
आजपर्यंत जर पाहिलं तुम्ही जर पाहिलं ते रस्त्याची जे कामं असो, कुठली कामं असो, कुठलाच बदल झालेला नाही. जे आहे तीच कामं झालेली आहेत. फक्त हे जाणार तिथं आरडाओरडा करणार, आरडाओरडा झाल्यानंतर आरडाओरडा केला, 2 रुपये भेटले काही शांत बसतात का ते काम पुन्हा व्यवस्थित झाले, असं कुठलं एकही काम नाही आदिवासी भागातलं.
हे तुम्हाला पण लागू आहे. मागे काहीतरी मातीचा विषय झाला, तुम्ही ते गाडी अडवली, पुढे काय झालं?
मातीचा विषय अडवला आणि साहेब सर्वात महत्त्वाचा आहे मातीचा विषय का हे ओपन केला, गाड्या अडवल्या, पण आजही तुम्ही पहा आदिवासी भागातला टोटल माती व्यवसाय मी बंद केलेला आहे. टोटल गाड्या बंद केलेल्या आहेत. एक गुन्हा खंडणीचा चुकीचा गुन्हा त्यांनी आपल्यावरती दाखल केला, पण आपण टोटल बंद केलं. आणि तोच गुन्हा हे करायला ह्या सगळ्यांना पाठीशी घालणारा देवराम लांडे आजही तुम्ही पाहताय. माझ्यावरती 9 तारखेला गुन्हा दाखल केला आणि 11 तारखेपासून केवाडी ते मातीच्या गाड्या चालू केल्या. खोटा गुन्हा दाखल करणारा देवराम लांडेच आहे. 9 तारखेला गुन्हा दाखल केला आणि 11 तारखेला केवाडी येथे मातीच्या गाड्या चालू केल्या. ह्याच माती व्यवसायाच्या दारा यांना हाताशी धरून देवराम लांडे स्वतःच्या जेसीबीने तिथे गाड्या भरल्या जातात आजही.
काय पुरावा?
आत्ताही गाड्या चालू आहेत, जाऊन पाहू शकता, तिथं उत्खनन झालेलं पाहू शकताय.
देवराम लांडेंना बदनाम करायला का कोणाची सुपारी घेतली?
नाही नाही, सुपारी घ्यायचा काय विषयच नाही साहेब. आजपर्यंत देवराम लांडे माझ्यावरती माणसाची एक सहनशीलता राहते साहेब. आजपर्यंत चुकीचे कुठल्या ना कुठल्या चुकीच्या याच्यात तुम्हाला प्रत्येक वेळेस अडकवत राहतो, खोटे गुन्हे दाखल करत राहतो. मग एकदा माणसाची सहनशीलता संपली का मग विषय संपतोच.
तुमच्यावर जो खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्या शिक्षकाचं नाव काय, म्हणजे त्यांनी माघार घेतली?
ज्या शिक्षकाने आपल्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे त्याचं एकनाथ दादाबा पाखरे म्हणून नाव आहे त्याचं. हे आज नवले शाळेवरती आहेत. आपण तिथलं ते शाळेचं काम पाहत होतो. काम म्हणजे ते जुने इमारत आहे ते याचं काम आपण घेतलं होतं ते संस्थेला आपल्याकडं, आणि ते काम आपण तिथं करत होतो.
त्यांनी पोलीस स्टेशनला तशी तक्रार दिली का?
पोलीस स्टेशनला नाही, पोलीस स्टेशनमध्ये तो गुन्हा असा काही प्रकार घडलेलाच नाही आहे. पण यांनी काय केलं, देवराम लांडे असं माणूस आहे, दुसऱ्याच्या खांदे बंदूक ठेवून त्याला गोळ्या झाडायची सवय आहे. त्याच्या स्वतःमध्ये दम नाही मला नडायची, माझ्याशी वैयक्तिक काय करायची. आणि गेल्या 2 वर्षापासून मी जे माहिती आहे अधिकाराची माहिती काढतोय ते टोटल देवराम लांडेच्या विरोधातच सगळी माहिती भेटते मला आजपर्यंत.
त्यांनी नोटरी करून दिली ना, माझी चूक झाली, मी गुन्हा मागे.
हो, मागे घ्यायचं त्यांनी नोटरी करून दिलेली आहे. हे आपण ते आता ते कोर्टात सादर करून ते पुढील कामकाज चालू आहे.
दबावाखाली करून दिली.
हो, नाही, कोणाच्या दबाव?
त्यांनी.
हा, त्यांनी ते म्हणजे त्याचे त्यांनी उल्लेख केलेला आहे का असा कुठलाही प्रकार घडलेला नाही त्याच्यात.
देवराम लांडेंवर एवढे गुन्हे तुम्ही यादी दाखवली, तुमच्यावर किती गुन्हे दाखल आहेत?
हो, माझ्यावरती त्यांनी केलेले दोन गुन्हे दाखल आहेत खोटे. हे करण्यामागे देवराम लांडे, ह्या सगळ्याचा मेन सूत्रधारच देवराम लांडे.
तुम्ही देवराम लांडेंना बदनाम का करता?
बदनाम करायचं काहीच नाही सर, मुळात पहिलाच बदनाम आहे तो. बदनाम असणाऱ्या माणसाला आपण बदनाम करायची काही गरजच नाही.
तुमच्यावर जे दोन गुन्हे दाखल आहेत, तुम्ही म्हणता दोन गुन्हे दाखल आहेत, एक खंडणीचा आणि दुसरं कुठला आहे?
दोन्ही खंडणीचेच आहेत, एक मातीवाल्याने केलेला आणि एक शिक्षकांनी केलेला, दोन्ही हे खंडणीचेच गुन्हे दाखल आहेत.
तुम्ही प्रशासनाच्या सर्व निदर्शनास आणून दिलेले. प्रशासनाला किती दिवसाचा तुम्ही टायमिंग दिला आहे, त्यानंतर मी उपोषण करणार?
आत्ता जे आहे तो आपण एक 15 दिवसाचा कालावधी प्रशासनाला दिलेला आहे, ह्या जे खोटे लाभ घेतले त्याचा. आणि पुढील आपण पत्रव्यवहार आपले चालूच आहेत. आज मला बऱ्यापैकी आज माहिती भेटली, त्याच्यामध्ये पण ही आज मला माझ्या माहितीप्रमाणे आज मी एक पंचायत समितीला जाऊन माहिती घेतलेली, त्याच्यात पण मला आज ते पत्रात एक उल्लेख केलेले का पंचायत समितीकडे 42 प्रस्तावच नाही आहेत.
म्हणजे जे लाभ दिलेत, ज्या लाभार्थ्यांची यादी मंजूर होऊन आली, ते पत्रात असा उल्लेख केला आहे की 42 प्रस्ताव हे पंचायत समितीकडेच अवेलेबल नाही.
नाही बोलतो मी.
म्हणजे हा सगळा बोगस कारभार चाललेला आहे.
आणि त्यांना लाभ दिला आहे.
हो, लाभ लाभ मंजूर यादीला नाव आहे, पण प्रस्तावच आजपर्यंत नाही.
मग यात फक्त देवराम लांडे नाही तर अधिकारी पण दोषी आहेत ना, त्यांनी कागद दबाव केला त्यांचं.
आज आज जे जे याच्यात आहे, मग ते अधिकारी असतील, अधिकाऱ्यांना दबावाखाली हे करून काम करून घेतले, पण ह्या सगळ्या पाठीमागे देवराम लांडे जिल्हा परिषद सदस्य असताना, अध्यक्ष असताना, हे आता म्हणजे हे मागील 5 वर्षाच्या काळातला हा सगळा प्रकार घडलेला आहे.
5 वर्षाच्या काळात ते अध्यक्ष नव्हते ना, फक्त सदस्य होते.
म्हणजे जे ZP सदस्य होते ते आता.
तुम्ही संबंधित या सगळ्या आत्मविषयी कोणाकोणाशी पत्रव्यवहार केला?
मी BDO साहेबांशी पत्रव्यवहार केलेला आहे, मी तहसीलदार साहेबांशी पत्रव्यवहार केलेला आहे. हे दोन्ही विभागाशी पत्रव्यवहार झालेले आहेत माझे.
वरिष्ठ पातळीवर
वरिष्ठ पातळी अजून कोणालाही तसं पत्रव्यवहार झालेला नाही.
किती दिवसापासून तुम्ही हा पाठपुरावा करताय?
गेले 2 वर्षापासून हा पाठपुरावा, म्हणजे 2 वर्षापासून आपण माहिती गोळा करतोय आणि आता जेव्हा यादी आपल्या हातात आल्या तेव्हा आता एक साधारण एक 2 महिन्यापासून हे सगळ्याचा पाठपुरावा चालू केलेला आहे आपण. सर्वात अगोदर आपण या सगळ्या याद्या पहिल्या पंचायत समितीकडून हे करून घेतल्या, अवगत करून घेतल्या आणि नंतर आपण हा विषय पुढे काढला.
तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदारांकडे वगैरे त्यांची काही तक्रार केली?
नाही, अद्यापही काही तक्रार केलेली नाही ना आमदार साहेबांकडे, पण आता आमदार साहेबांना पत्रव्यवहार करणार आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.